चौधरवाडी मैदानाचा सेमी क्रमांक 4 सुटला. या सेमीमध्ये आपल्याला वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध दिवाण्या आणि अर्जुन ही लढत होईल, मी व्हिडिओमार्फत सांगितलं होतं. आणि मित्रांनो, याच गाड्यांमध्ये काटाकी लढत झाली, परंतु जशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा मित्रांनो सर्जा पिस्तूल विरुद्ध अर्जुन आणि आपशिंगेचं चित्र या गाड्यांमध्ये लढत झाली. आणि मित्रांनो, या लढतीमध्ये असं वाटत आहे की निकाल घेतला आहे अर्जुन, उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत होता तो आपशिंगेचा चित्र्या. आणि मित्रांनो, त्या गाडीने मित्रांनो निकाल रेषेवरती निकाल घेतला असं दिसत आहे. आणि सर्जा पण मित्रांनो बहुतेक पुढे आलेला, परंतु थोडक्यात मित्रांनो निकाल सर्जाचा चुकला. परंतु अर्जुनसुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आहे आणि चांगली एक मैत्रीपूर्ण लढत झाली. निकाल भेटला आहे तो अर्जुन आणि आपशिंगेच्या चित्र्याला, आपल्या सर्जाला, दिवाण्याला, तसेच ह्या सेमीमध्ये हार झालेल्या नंदींना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा आणि अर्जुन चित्राचं अभिनंदन. धन्यवाद.